आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त भव्य मोफत रोगनिदान व औषधोपचार शिबिराचे आयोजन. धुळे शहरातील साक्री रोडवरील राजरत्न हाऊसिंग सोसायटी येथे संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियान धुळे, श्रावस्ती महिला सेवाभावी संस्था धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने त्यागमूर्ती माता रमाई यांच्या 127व्या जयंतीनिमित्ताने श्रावस्ती बुद्ध विहार परिसरात भव्य मोफत रोगनिदान व औषधोपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरामध्ये धुळे शहरातील नामवंत डॉक्टरांनी विविध आजारांवर नागरिकांना मोफत ट्रीटमेंट दिली. तसेच उपस्थित नागरिकांना आयोजकांकडून मोफत औषधी दिल्यात. तसेच जे नागरिक या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला आहे त्यांना पुढे जाऊन डॉक्टरांच्या हॉस्पिटलमध्ये शिबिराचे केस पेपर दाखवून मोफत इलाज केला जाणार आहे, अशी माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे. यावेळी संघशक्ती एक राष्ट्र शक्ती अभियान धुळे, श्रावस्ती महिला सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
राजमाता सावित्रीमाई यांना अभिवादन करतो. आज माता रमाई यांची 127वी जयंती संपूर्ण देशामध्ये विविध प्रकाराने साजरी केली जात आहे. धुळे शहरामध्ये त्यागमूर्ती माता रमाई यांची 127वी जयंती संघशक्ती एक राष्ट्रशक्ती अभियान आणि श्रावस्ती महिला सेवाभावी संस्था धुळे यांच्या वतीनं या धुळे शहरामध्ये प्रथमच मोफत रोगनिदान व औषधोपचार शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. त्याच पद्धतीनं रक्तदान शिबिर देखील या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये मोफत BMD test, मोफत BMI test, रक्तलघवीच्या संपूर्ण मोफत टेस्ट या ठिकाणी केल्या जात आहेत. धुळे शहरातील नामवंत doctors Doctor Saindane, Doctor Shilwan sir, Doctor Jagdish Pakhare sir, Doctor Vijay Kamble साहेब, Doctor Jitendra Bhaidas Nikumbhe sir, Doctor Abhinay Darode sir, Doctor Sushma Thorat, Doctor Gitanjali Patil, Doctor Deepak Arun Khore, Doctor Saurabh Shivrao Nikum, Doctor Deepak Shejwal, Doctor Karuna Shejwal, Doctor Tushar Mahendra Samudre, Doctor Sharid Hari Bhamre, Doctor Deepak Thorat, Doctor Oshin Randive हे धुळे शहरातील तज्ज्ञ डॉक्टर्स या तपासणी करत आहेत आणि तपासणीसोबतच त्यांना मोफत औषधोपचार देखील केला जात आहे.
आणि सांगायला अभिमान वाटतो, या सर्व डॉक्टर्सने असं सांगितलं आहे की या शिबिरामध्ये जे रुग्ण आलेले आहेत त्या रुग्णांची तपासणी करताना जो केस पेपर त्यांच्याजवळ दिला गेलेला आहे, ते रुग्ण तो केस पेपर घेऊन या डॉक्टर्सकडे जर पुन्हा गेलेत तर त्यांची त्या ठिकाणी मोफत तपासणी आणि औषधोपचार या डॉक्टर्समार्फत केला जाणार आहे. या माता रमाई जयंतीच्या निमित्ताने हा उपक्रम या धुळे शहरामध्ये नाविन्यतेने राबवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि धुळे शहरातील जे गरीब आहेत, जे गरजू आहेत, यांना मोठ्या प्रमाणावरती लाभ दिला जात आहे. सकाळी 9 वाजेपासून दुपारी 2 वाजेपर्यंतचं या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मी प्राध्यापक डॉक्टर प्रीती वहाने. या ठिकाणी श्रावस्ती बुद्धविहार याचं बांधकाम सुरू आहे आणि या परिसरामध्ये म्हणजेच राजरत्न हाऊसिंग सोसायटीच्या ठिकाणी त्यागमूर्ती रमाई जयंती यांच्या निमित्ताने त्या औचित्याने एक मोफत रोगनिदान शिबिर आयोजित केलेलं आहे. ज्या रमाईने अतिशय आपल्या मुलांचा त्याग केला, उपचार त्यांना मिळालं नाही आणि त्या मुलांचं निधन झालं, तेच एक मनामध्ये ठेवून आपण आपल्या समाजातील गरीब लोकांपर्यंत त्यांना उपचार प्राप्त व्हावा आणि कमी पैशामध्ये त्यांचं निदान व्हावं यासाठी हे उपचार कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. सातत्याने श्रावस्ती बुद्धविहार वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती आणि लोकांपर्यंत त्याचा फायदा कसा होईल या पद्धतीने कार्यक्रम घेत असतो. मागच्या वर्षी आम्ही महिलांचा सत्कार आणि कष्टकरी महिलांना साडी वाटप केलं होतं. यावर्षी भव्य निदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर संघशक्ती राष्ट्रशक्ती अभियान आणि श्रावस्ती बुद्धविहार यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हा शिबिराचा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर सर्वांना या शिबिरामध्ये आम्ही आमच्या वतीने शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.